अनेक प्रकारचे संभ्रम हे देखील पसरवले जात आहेत. मग कुठेतरी आमच्या आदिवासी समाजामध्ये जाऊन सांगायचं की या ठिकाणी मायनिंग करून आमचं जे आराध्य दैवत आहे ठाकूर देव, या ठाकूर देवांना कुठेतरी धक्का पोचवण्याचा कार्यक्रम या माध्यमातून होणार आहे. या राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतो, ठाकूर देवांच्या आसपास कुठेही त्या ठिकाणी मायनिंग होणार नाही. त्यांना एवढासा देखील धक्का हा आम्ही पोचवू देणार नाही. आम्ही या सगळ्यांवर अट टाकली आहे की ठीक आहे, काही लोक तुम्हाला टेक्निकल लोक बाहेरून आणावे लागतात, पण जेवढं मॅनपॉवर तुमचं आहे, जे ट्रेंड होऊ शकतं, हे सगळं मॅनपॉवर तुम्हाला गडचिरोलीचंच घ्यावं लागेल आणि इथेच रोजगार निर्मिती करावी लागेल. आमच्या आदिवासींचे जे आराध्य आहेत त्या आराध्यांना नखभर देखील या ठिकाणी धक्का लागणार नाही, अशा अटीच आमच्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारे जे या ठिकाणी खोटं नाटं सांगून लोकांमध्ये संभ्रम पसरवला जातो, तो संभ्रम दूर झाला पाहिजे.